विप सामने च्या रे पिचे ने ले फुटले खाली फुटिंग बाद मिलले ओह रन दी एज वे फुटिंग मध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्या बदल हॉटस्पॉट्स काढून आणि ते जे मोडा सोपरande त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणं आणि जे चोरी झालेले आहेत ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं त्यात जैल रोडच्या टीमनी अतिशय का चांगला काम केलेलं आहे दिनांक के एकतीस दहा दोन हजार पच्चीस रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबलचं श्री युवराज गायकवाड श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहिती नुसार मिळाला माहितीवरून चोरीचे मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इस्मानात ताब्यात घेऊन त्यात जैलरोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेलं मोटरसायकल रेकवर केलं आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार पोस्ट वैराग रोड तालुका दाराशी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेलरोड रोड पोलीस ठाण्याच्या दोन सदर सदर पोलीस ठाण्याचे सात कवजार छावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा जुने उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकवर केलेला आहे सोबतच पुणा शहर पिंपरी चिंचवड शहर ठाणे शहर मुंबई शहर सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तग्रस्त केलेल्या आहेत आणि यापैकी तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे छेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेला आहे तेही आता लवकरात लवकर होईल आता हे सर्व संबंधित युनिटला कळवण्यात येईल आणि त्यांनी ते पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे आपलं जे अकरा मोटरसायकल जे आहे ते आम्ही लवकरात लवकर संबंधित व्हेकल ओनर्सला संवाद साधून त्यांना परत देणार आहे या कामगिरीबद्दल मी पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कपाडे विभाग एक सहायक पोलीस आयुक्त श्री पोमन रोडचे प्रभारी श्री राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार ए पी ए श्री संदीप पाटील त्यांचे सर्व सहकारी श्री नडाब श्री रफी शरीफ शेख श्री गजानन कणगिरी श्री दानाजी बाबर श्री अब्दुल शेख वसंत माने भारत गायकवाड़ उमेश सावंत युवराज गायकवाड़ संतोष वायदंदे इकरार जमदार कल्लप्पा देकाने राजपाल फुटाने विठ्ठल जादव साईनाथ, यसलवाड आणि सायबर पोलीस स्टेशनकडून पोलीस श्री प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड आणि टेक्निकल असिस्टन्स ज्यांनी दिलं आयाज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड या सर्वांना मनापासून अभिनंदन करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने चोरी गेलेलं मोटरसायकल रिकव्हरी होणे हे सोलापूर शहरामध्ये खूप पॉझिटिव काम आहेत याबद्दल पूर्ण टीमला मी स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडे सोल पार्सल ची सुविधा उपलब्ध आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट विजापूर वेस दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ जिंदा शहा मदार चौक सोलापूर ताज्या घडामोडी साठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी